ह्यांना सांभाळायचं म्हणजे पेशन्सवाल्याचं काम आहे. ज्याच्याकडे पेशन्स नाही ना, तर तो जनावराचं काम नाही करू शकत. आता गोट्यात इकडं पिल्लू आहे बाहेर आणि इकडं गोट्यात फक्त एक जर्शी गाय आणि हरणे, नाही तर बाकीचे सगळे चरायला बांधले. स्टॅलिन तिकडं बांधली आणि बाकीचे गावरान जनावर आहेत ते मोसंब्यात बांधलेत. आपले नेपेरचं शेत आहे ना, तर ह्याच्यात आपण नेपेर लावला होता थोडा. मी बियाणं आणलं होतं ना, ते अर्ध्यातच पुरलं, अर्धाच नेपेर लावला आहे, बाकीचा लावू नंतर. हे बघ, हे असं आलं आहे नेपेर, मस्त आलं आहे. आणि ह्याच्यात धने टाकले होते ना, माझ्या बोटापुढे ना हे तण आहे, पण हे धने आहेत, धने पण येतील, पण पातळ झालेत धने, दाट उगवलेच नाहीत. आणि ह्यो लाल का नेपेर अगोदर हिरवा दिसतो, सुरुवातीला आला ना हिरवा दिसतो, मोठा झाल्यावर लालसर दिसतो. आपले जे गावरान जनावर आहेत ना ते इकडं बांधलेत, इकडं चरायला बांधलेत. इकडं तिकडच्या बाजूला खिलरी वृंदा तिकडे आहेत मोसंबीच्या खालच्या साईडला. इकडं शुभश्री आणि आपल्या ह्या नवीन गाया इकडे आहेत. राणी बी इकडंच आहे. आणखीन कोण आहे? ह्यो काय ह्याचं नाव गौरांग इकडं आहे. हे बी नवीन इकडं बांधलेत, त्या दोन तिकडं बांधल्यात नवीन मधल्या, ही इकडं बांधली. परत तिकडं ते बांड वासरू बसलंय. ह्या काबरीच्या पलीकडे ह्या लिंबाचं खोड आहे ना, तर तिथं सीत आहे, पलीकडंच होती कुठंतरी. इकडं ही देवशेणी, ते तिकडं गोरं बसले नवीन आणलेलं, आणि पलीकडं ते तिकडं सीत आहे, ती सीत आहे. तर काय होतं, ह्या जरा जास्त ॲग्रेसिव्हपणा करतात ह्या नवीन गाया. मी इकडं आलतो बघायला कोणी सुटलंय का, सुटल्या ना तर एकमेकाला मारतात वगैरे ह्या, त्याच्यामुळे कोणी सुटलंय का किंवा पाय वगैरे अडकलाय का ते बघायला आलो होतो. ह्यांच्या जागा बदलितो एकदा आलोय ना, तर आता जागा बदलितो ह्यांच्या सगळ्यांच्या. आपल्या ह्या रानात गवत तर लय झालंय, आपण ट्रॅक्टरने एक तास आणलं होतं मोगड्याचं, पण गवत लय अडकतंय ना, तर त्याच्यामुळं मोगडा व्यवस्थित होय ना ह्याला. तर ह्याच्यात आता बैलांनी आव थाणावं लागेल, कारण की आईचान लय ना, आईचान लयच अडकत आहे. आईचान म्हणजे हिरवं गवत लय अडकतंय. परत आपल्या मोसंबीच्या शेतात आव थाणायचंय. ह्याच्यात मला गंगा दिसली नाही, गंगा कुठं बांधली ती आता मला बघावं लागेल तिकडं खिलरी वृंदाकडं बांधली का गंगा, कारण की आता ह्यांना तर आपण एक टाइमच पाणी पाजणार आहे. ते येताना पाणी पाजले होते, पण लय सकाळ सकाळी काही जण पेले काही जण नाही पेले, पण ह्यांना आता चार वाजताच पाणी पाजायचं आहे. पण गंगाला आणि खिलरीला त्या दूध देतात ना, तर त्याच्यामुळे त्यांना मी आता पाणी पाजणार आहे. पाणी पाजूनच त्यांच्या जागा बदलणार आहे. हात लावून देतोय.
इकडं मोसंबीच्या रानात बांधले खिलेरीला. सावली बघून बसली ती खाली. ती आपल्या शेजाऱ्यांची गाय आहे. तिले मस्त खिल्लार आहे. शिंग वगैरे मोठाले तिचे, छान आहे. तब्येतीने पण चांगली ती. ओ मित्रांनो, आपल्या पाण्यातला मासा नक्की कशाने मेला ना सांगता येणार नाही, कारण की आपण हौद भरताना आपल्या छोट्या बोरचा पाईप वरतून सोडतो ना पाणी, तर पाणी असं पडतं ना, तर पाण्यासोबत बुडबुडे खाली जातातच. तर ह्या बुडबुडे हवेमध्ये ऑक्सिजन मिसळतच असेल पाण्यात. आणि त ऑक्सिजन आहे मला असं वाटतंय, कारण की बघा आता मी रिकाम हात पाण्यात नेतोय आणि पाणी असं म्हणजे शेवाळ्यानं खालचं त्याला असं प्रेस करतो, दाबलं ना बघा हवा वरती येते. परत इकडं दाबतो मी, तर बघा हवा वरती येते. तर ह्या हवेत थोडाफार ऑक्सिजन असेलच ना. तर मला वाटते पाण्यात ऑक्सिजन असेल. तर तो कशाने मेला नक्की सांगता येणार नाही. ऑक्सिजन कमी पडल्यामुळे मेला का आजारी होता काय नक्की सांगता येत नाही, किंवा ऑक्सिजन कमी असेलही पाण्यात, काय नक्की सांगता येणार नाही. काल तर मी बाहेर गेलो होतो, तर पप्पांनी आपल्या बटाट्याला माती लावून घेतली. तर म्हणजे इथली माती ना इकडं सरकवली आवताला रस्सी बांधून, तर इकडं माती लावून घेतली काल बटाट्याला. तर चांगलेच बटाटे, म्हणजे काल माती लावून घेतली, आज भिजवायला चालू आहेत. आपला हा काळा पाईप आहे ना, तर तिकडं दारे चालू आहेत, पण आता सध्याला डेपीतले फ्यूज गेले, तर त्याच्यामुळं बोर बंद आहे सध्याला. थोडा वेळ वाट बघायची, लाईट जर नाही व्यवस्थित ठीक झाली तर मग सोलार जोडायचं. आणि सोलार कसं, सोलार प्लेटिव गवतले आले ना तिथं, तर त्याच्यामुळे त्या जरा एवढं चांगलं चलत नाहीत. म्हणजे ऊन थोडं ऊन कमी झालं ना बंद पडतात, तर ते गवत काढावं लागेल सोलार प्लेटीवरचं. तर आता आई रिकामी असली ना आई मी एखाद दिवस गवत काढून घेतो त्या सोलार प्लेटीवरचं, कारण सोलार प्लेटी आता लागतीलच वापरायला, भिजवायचं आहे ना त्याच्यामुळं. तर बैलाला इकडं बांधलं होतं डाळिंबात, तर इकडं आणि पलीकडं चिमणे, तर ह्यांना घेऊन जाणार आहे आता पाणी पाजायचे. सावली बी झाडाची पार पलीकडे गेली लांब, आता पाणी पितील बैल. आपल्या हौदात शेवाळ भरपूर झालंय, आता हौद धुवून घ्यायचं आहे. आज वेळ भेटला नाही, उद्याच्याला हौद धुवून घेतो, खालचं शेवाळ काढून घेतो. धुवायचा जरा अवघड आहे हौद, त्याच्यामुळे मी उशीर करतो हौद धुवायला. आता उद्याच्याला धुवूनच घ्यावं लागेल, शेवाळ लय झालंय.
तर हरण्याला आहे ना लय दिव लय दिवसातून मोकळं सोडले. त्याला आपण मोकळं सोडत नाही, कारण की आपण इथं बटाटे लावलेत ना, कोबीच्या शेताला रोटावेटर केलं आहे आणि बटाटे लावलेत. मग त्याला कसं मोकळं कोबीत खायची सवय होती ना, तर आता इकडं बटाटे ना, आणि बटाटे कसं मग मोडून जाते ना सगळे ना, तर त्याच्यामुळं हरण्याला मोकळं सोडत नाही. तिकडं सोडलं तर ते त्याच्या आईपाशी थांबन, पण सारखं दूध पिन, तर त्याच्यामुळं त्याला मोकळं सोडले. हे काय इकडे पाणी पितोय. ते आता घरी न्यायचं म्हणलं ना चलणारच नाही, सारखं मागं वडणार. कारण की ते बघा ते काळं रान झाले ना आणि अद्रक खुरपिलेली, अद्रकीत गवत नाही, त्या काळ्या रानात गवत नाही. आणि तो तिकडे जास्त लांब चरायला जात नाही, इथंच चरतो ना. मग बटाटे खुरदळीन, बटाट्यात पण गवत नाही त्याला खायला, पण पायाने खुरदळीन मोडीन बटाटे झाडं. आपल्याला ना डिवॉर्मिंगसाठी कमेंट येत होत्या जंताचं औषध देण्यासाठी, तर हे जंताचं औषध पप्पांनी काल दिलंय सगळ्या जनावरांना. काहींना द्यायचं राहिलं वाटते, कारण की ह्याच्यात औषध शिल्लक आहे. मी नंतर विचारतो पप्पांना कोणाला दिलं आणि कोणाचं द्यायचं राहिले. आता मी आलोय बैलगाडी घेऊन. इकडं बैलगाडी आणली, गवत कापून ठेवलंय, गवत न्यायचंय. आणि मी दुपारी गवत कापलंय, आता गवत बैलगाडीत भरून घेतो. पलीकडं आपले जनावरं चरतायत, तिकडं पप्पा टी शर्ट घालून उभा आहेत ना, मोकळं सोडलेत वाटते पप्पांनी जनावरं. मोकळं सोडलं थोडंफार, आता जायचं त्यांना घरी, थोडं वेळ घरी न्यायचेत, तर थोडं मोकळं खाते जनावरं. गवत भरून झालंय बैलगाडीत. गवत वाटत जरी असलं ना लय मोठे लय जास्त आहे, तरी जनावरं एका टायमात खाऊन घेतात एवढं. म्हणजे एक टाईम एवढं खायला लागतं जनावरांना. जर जरशा दोन टाईम खातील आणि सगळे मिळून एक टाईम खातील एवढं गवत आहे. तरी आपल्याला काही जनावर इकडं बांधायचे तर चरायला. तर इथले सगळे जनावरं नेलेत, फक्त दोनच राहिले, शुभश्री आणि राणी. तर दोघींना घेऊन जातो, पप्पांनी नेलेत सगळे जनावरं, मी फक्त आता हे दोनच घेऊन जातो. <laughs> बैलांना पाणी पाजून बांधलं आणि घरी हरण्या होता, हरण्याला पाणी पाजलं आणि आता दोघींना घेऊन जातो. तिकडे राणी पलीकडे खाते झाडात आहे. आज सगळे वेळेवर काम उरकलेत, जोपर्यंत उजेड आहे ना तोपर्यंत सगळे काम उरक उरकलेत आज. नाही तर रोज काय होतं, काम उरकीत उरकीत उशीर होतो कामाला लईच, पण आज वेळेवर उरकलेत सगळे. हे रान जनावर बांधले आणि तुडवतं लय राव, पण काय करणार, ह्याच्या ट्रॅक्टरच चालत नाही.
तिकडे गवत लय ना, तर ते ट्रॅक्टरमध्ये मोठाली झाडं ते अडकतं. मग हे जनावरांनी कसं थोडं खाऊन वगैरे गवत कमी झालं ना, मग मोठं मोठं गवत आपण कापून गोळा करू, मग ह्याच्यात ट्रॅक्टर चलन. नाही तर भैयाने सॅम्पल म्हणून हे बघा, हे काळा पट्टा दिसतोय ना समोर, तर असं ट्रॅक्टर नेलं होतं. परत तिकडनं होतं का बघून पलीकडनं आणलं ट्रॅक्टर, पण नाही होत रान व्यवस्थित. मग ह्या लावतानाच व्यवस्थित करावं लागेल गवत खाऊन झाल्यावर. जनावर लय परेशान करते. ह्यांना सांभाळायचं म्हणजे पेशन्सवाल्याचं काम आहे. ज्याच्याकडे पेशन्स नाही ना, तर तो जनावराचं काम नाही करू शकत. आता मला धाबरली, एवढं पळवीत आणले दोघींनी. ऐक रा, कसं नाही तर राग आला ना तरी कंट्रोल करावा लागतो, कारण की शेवटी जनावरच आहेत ना, त्याच्यामुळं कंट्रोल. त्यांनी कसं वागलं ना तरी आपण थोडं शहाणपण दाखवावं लागतं इथं. चल शुभश्री चल, जा पळ, जा बाई पळत. कारण एवढं पळतात कारण की दोघीच राहिल्यात ना घरी, म्हणजे घरी जायचे दोघीच राहिले ते रानात. हां चला आता व्हिडिओ बंद करतो, कारण की सगळे जनावर तर घरी आलेले आहेत. आणि आता भैया दूध काढायला चालू करेन थोड्या वेळाने. आणि सगळे कामं तर झालेत गोठ्यातले वगैरे.